शपथविधी सोहळ्यानिमित्त दक्षिण मुंबईमध्ये मोठे वाहतूक बदल करण्यात आलेले आहेत. दुपारी 12 वाजल्यापासून कार्यक्रम संपेपर्यंत हे नियम लागू असणार आहेत. आझाद मैदान परिसरात वाहनं उभी करण्याची व्यवस्था नाहीये आणि त्यामुळेच नागरिक आणि कार्यकर्त्यांनी रेल्वेनं प्रवास करावा असं आवाहन पोलिसांनी केलेलं आहे. पालिका मार्ग CSMT junction ते वासुदेव बळवंत फडके चौकादरम्यान दोन्ही मार्गिका बंद ठेवण्यात येतील. विरुद्ध दिशेनं जाणाऱ्या वाहनांसाठी महात्मा गांधी मार्ग हा सुद्धा आवश्यकतेनुसार बंद ठेवण्यात येईल. त्यामुळे येता जाता या ठिकाणी सार्वजनिक वाहतुकीचाच अवलंब करावा अशी विनंती करण्यात आलेली आहे. अधिक माहिती घेऊया जुई जाधव हिच्याकडनं. जुई, दक्षिण मुंबईमधील आपल्याला पार्किंगची अवस्था काय आहे ते माहितीच आहे. इथे जागा जी आहे ती अत्यल्प आहे आणि त्या अनुषंगाने काही महत्त्वाचे बदल करण्यात येत आहेत. काय प्रामुख्याने बदल आहेत ते सांगाल?
अगदीच प्रज्ञा, आपण पाहतोय आज महायुतीच्या शपथविधीचा सोहळा पार पडणार आहे आणि अनेक दिग्गज नेते मंडळी उपस्थित राहणार आहेत. मुंबईमध्ये स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उपस्थित राहणार आहेत, त्यामुळे त्यांच्या सुरक्षतेखातर काही महत्त्वाची खबरदारी घेतली गेली आहे. वाहतुकीमध्ये देखील काही महत्त्वाचे बदल केले गेले आहेत. ते म्हणजे दुपारी 12 वाजल्यापासून ते हा कार्यक्रम शपथविधी सोहळा संपेपर्यंत काही महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत.
निश्चितच तू सांगितलंस की देवेंद्र फडणवीस हे महायुतीच्या विजयाचे शिल्पकार म्हणवले जातात आणि अगदीच बरोबर आहे.
ते बदल म्हणजे आझाद मैदानाचा जो परिसर आहे, जिथले रस्ते आहेत ते बदलण्यात आले आहेत.
लोकसभा असेल किंवा विधानसभा, दोन्ही निवडणुकांमध्ये देवेंद्र फडणवीसांच्याच रणनीतीनं महायुतीनं काम केलं होतं.
विशेष म्हणजे महापालिकेचा जो मार्ग आहे तो रस्ता बंद करण्यात आला आहे आणि नागरिकांना तुमची वैयक्तिक वाहने वापरण्याव्यतिरिक्त रेल्वेने प्रवास करण्याचं आवाहन केलं आहे.
लोकसभेमध्ये जरी अपयश आलं असलं तरी त्या अपयशाची कसर भरून काढण्याचं काम विधानसभेत आम्ही केलंय असं स्वतः देवेंद्र फडणवीसांनी काल एके दिवशी त्यांनी असं म्हणाले होते. महाराष्ट्र दूरदर्शनच्याच मुलाखतीत त्यांनी असं म्हटलं होतं की महाराष्ट्र मोदींच्या या लोकसभेतील विजयामध्ये योगदान देऊ शकतो नाही याची खंत माझ्या मनात आहे.
महापालिकेचा मार्ग आहे, त्यासोबतच बॉम्बे जिमखाना जे आहे तिकडचा रस्ता आणि फॅशन स्ट्रीटचा रस्ता, हे तीनही रस्ते मार्ग बंद करण्यात आले आहेत आणि जी इतर वर्ग आहेत मार्ग तिथे गाड्या वळवण्याचा निर्णय घेतला आहे.
मात्र हा जो काही डाग आहे, ही जी काही खंत आहे ती विधानसभेत विजय मिळवून देऊन आम्ही पूर्ण करून विधानसभेमध्ये मोठा विजय आम्ही मिळवू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विजयाचं गिफ्ट देऊ असं त्यांनी म्हटलं होतं.
म्हणजेच कोस्टल रोडचा रस्ता आहे, अगदी आपण फ्रीवे वापरू शकतो, असे काही महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत वाहतुकीमध्ये. त्यामुळे निश्चितच नागरिकांनी हे सगळे वाहतुकीचे बदल लक्षात घेऊन आपला जो पुढचा रस्ता आहे तो गाठला पाहिजे, कारण का आझाद मैदान हे असं परिसर आहे जिथे शपथविधी सोहळा आहे, जिथून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस हे स्थानक अगदीच जवळ आहे.
त्यानुसार महायुतीचा महाविजय या ठिकाणी झालाय. आपण जर पाहिलं तर गेल्या 30 तारखेपासून जेव्हापासून निकाल लागला तेव्हा स्पष्ट झालं होतं की भाजपचा मुख्यमंत्री असेल आणि भाजपच्या सर्वाधिक आमदारांची धारणा होती की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावे.
हजारो लाखोच्या संख्येने नागरिक संध्याकाळी प्रवास करतात, कामावरून सुटण्याची वेळ असते, त्यामुळे बहुतेक गर्दी या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळते.
त्यावर काल शिक्कामोर्तब झालंय. कालपासून राज्यातल्या अनेक मोठ्या नेत्यांनी, भाजपच्या नेत्यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आहे, ज्यामध्ये केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ असतील, भाजपचे खासदार असतील, आमदार असतील किंवा अनेक महत्त्वाचे नेते असतील, पक्षातील पदाधिकारी असतील किंवा संघटनेतील मंडळी असतील, या सगळ्याच मंडळींनी कालपासून देवेंद्र फडणवीसांच्या सागर बंगल्यावर भेटीसाठी मोठी रीघ लावल्याचं पाहायला मिळालं.
त्यामुळे निश्चितच नागरिकांनी या वाहतुकीत बदल केले आहेत ते वाहतुकीचे बदल लक्षात ठेवून आपलं पुढचं जे नियोजन आहे ते करावं असं आवाहन करण्यात आलं आहे. दुपारी 12 वाजल्यापासून ते संध्याकाळी हा कार्यक्रम संपेपर्यंत हे वाहतुकीचे बदल कायम राहणार आहेत.
आज सुद्धा अनेक महत्त्वाचे नेते दुपारपर्यंत देवेंद्र
प्रज्ञा.
नक्कीच, त्याबरोबरीनं आपण जर बघितलं तर हे वाहतुकीतले बदल तितकेच महत्त्वाचे असणार आहेत, कारण अर्थातच संपूर्ण सोहळा होईपर्यंत हे वाहतुकीतले बदल गरजेचे असणार आहेत.
फडणवीस.
खास करून ऑफिसेस या भागामध्ये आहेत त्यांच्याच लोकांना जाण्यासाठी व्यवस्था करून दिली जाईल अशी ही माहिती मिळते. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी जुई.